मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Maharashtra शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे माजी संचालक व ज्येष्ठ लेखक श्री शिवाजीराव मानकर यांच्या कर्मवीर क्रांतिवीर या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे माजी संचालक व ज्येष्ठ लेखक श्री शिवाजीराव मानकर यांच्या कर्मवीर क्रांतिवीर या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ हॉटेल संस्कृती येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कुसुमाग्रज प्रतिष्ठानचे सल्लागार ॲडव्होकेट विलास लोणारी, महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट जयंतराव जायभावे, प्रसिद्ध लेखक डॉक्टर कैलाश कमोत, वैशाली प्रकाशनचे विलास पोद्दार, हॉटेल संस्कृतीच्या संचालिका सौ कविता मानकर उपस्थित होत्या.
अगदी अलीकडला घडलेला प्रसंग मी आपल्याला सांगतो. अगदीच वीस मेला लोकसभेचं मतदान होतं आणि बॉईज टाऊनमध्ये मतदानासाठी माझा नंबर होता. त्या ठिकाणी मी लाईनीत उभा होतो. तिथं लाईनीत उभा असताना माझे एक ज्येष्ठ मित्रकार आहे, गेले पत्रकार आहे, जे तीस चाळीस वर्ष आम्ही बरोबर आहोत, त्यांनी सहज विचारलं की सर नवीन काय? मी त्यांना थोडं कौतुकाने म्हणालो, सर क्रांतीवीर वसंतराव नाईकांवरती पुस्तक लिहितोय. ते म्हणाले वा, खूप चांगलं आहे आणि त्यांनी महाराष्ट्राचं अकरा वर्ष मुख्यमंत्री पद भूषवलेलं आहे, त्यामुळे लोकांना चांगली माहिती होईल. मी त्यांना नम्रपणे म्हणालो ते वसंतराव नाईक वेगळे, हे नाशिकचे वसंतराव नाईक वेगळे. असाच एक दुसरा प्रसंग, मागच्या आठवड्यात मंत्रालयात पत्रिका द्यायला गेलो, त्यावेळेस आमचे एक वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांना मी पत्रिका दिली आणि पत्रिका दिली, त्यांनी बघितली, ते म्हणाले यांचं गाव यवतमाळ ना. मी म्हटलं साहेब हे नाशिकचे नाईक साहेब वेगळे आणि यवतमाळचे वसंतराव नाईक साहेब वेगळे. अशा प्रकारे प्रसंग जसे माझ्या जीवनात आले तसे अनेकांच्या जीवनात येत आहे. एक एक किस्सा जर आपल्याला सांगितला, नाम साधर्म्यामुळे काय होऊ शकतं याचा जर एक किस्सा आपल्याला सांगितला तर तो किस्सा म्हणजे कहरच आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वसंतराव नारायणराव नाईक साहेबांनी महाराष्ट्रामध्ये एस टीची सुरुवात केली आणि ही एस टीची सुरुवात करून गावागावापर्यंत एस टी पोहोचवली, परंतु एवढ्यावरती ते काम थांबलेलं नव्हतं.
ज्या गावचे ते सुपुत्र आहेत त्या मखोळा गावच्या ग्रंथमित्र रामचंद्र अर्जुन काकडसर सार्वजनिक वाचनालयाचे वयाच्या नवव्या वर्षी ते सभासद झाले आणि वयाच्या पंधराव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये वाचनालयाचे ते संचालक झाले. म्हणजेच ग्रंथालय चळवळीमध्ये त्यांचा एकोणपन्नास वर्षांपासूनचा सहभाग आहे. पुढच्या वर्षी त्या सहभागात.
श्री शिवाजीराव मानकर यांनी स्वातंत्र्य सेनानी व माजी आमदार क्रांतीवीर वसंतराव नारायण नाईक यांच्या जीवनावर आधारित पुस्तक साकार केले. या जीवनपटाचा प्रकाशन समारंभ प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कवी रवींद्र मालुंजकर यांनी केले, तर आभार हॉटेल संस्कृतीचे संचालक दिग्विजय मानकर यांनी केले. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.